भारतासाठी आजचा दिवस ऐतिहासिक ठरलाय, कारण भारतीय अंतराळवीर शुभांशू शुक्ला अंतराळ स्थानकाकडे झेपावलेत. स्पेसएक्सच्या ड्रॅगन यानातून त्यांनी ही झेप घेतली आहे. आपण पाहू शकतो ॲक्सिओम मिशन फोरचं प्रक्षेपण दुपारी बारा वाजून एक मिनिटांनी नासाच्या Kennedy space सेंटरवरून करण्यात आलंय.
For three nations, a new chapter in space takes flight. Godspeed, A X four.
शुभांशू शुक्ला यांच्या या तीन सहकार्यांसह मिशनसाठी ते रवाना झालेत. तर एक्सिओम फोर मिशन हे भारतासाठी खूपच महत्त्वाचं आणि खास आहे, कारण एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये विंग कमांडर राकेश शर्मा यांच्यानंतर भारतानं आपला दुसरा अंतराळवीर अवकाशामध्ये पाठवला.
T plus thirty seconds into flight with the Axiom four crew on board Dragon, headed to the International Space Station.
Waiting to hear call-outs from the Falcon nine engineering team.
Power and telemetry nominal.
ही अमेरिकेची स्पेस कंपनी, नासा आणि युरोपियन स्पेस एजन्सी अशी यांची कोलॅबरेटिव्ह मिशन आहे. चौदा दिवसांसाठी हे स्पेस स्टेशनमध्ये गेलेले आहेत. पहिले भारतीय अंतराळवीर आहेत शुभांशू शुक्ला, जे स्पेस स्टेशनला जातील, इंटरनॅशनल स्पेस स्टेशनला. त्यापूर्वी चाळीस वर्षांपूर्वी cosmonaut Rakesh Sharma sir Indo Russian मिशनमधून स्पेसमध्ये जाऊन आले होते, पण इंटरनॅशनल स्पेस स्टेशनसाठी हे पहिले भारतीय आहेत ज्यांना निवडलेलं आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.